लहुजी वस्तादचा, लहुजी वस्तादचा, सरदार रामजी आंबेडकरांचा, सरदार रामजी आंबेडकरांचा, लहुताई सपकाळचा, लहुताई सपकाळचा.
सोनवणे सर्व माझे गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्र मैत्रिणींनो, आज मी स्वातंत्र्य भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. तरी आपण ती शांततेने ऐकावी ही नम्र विनंती. पंडित नेहरूचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू होते. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू तर बहिणीचे नाव विजयालक्ष्मीबाई होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 साली अलाहाबाद येथे झाला. त्यांचा मृत्यू 27 मे 1964 साली दिल्ली येथे झाला. त्यांच्या पत्नीचे नाव कमला नेहरू व मुलीचे नाव इंदिरा गांधी होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक सन्माननीय सोनवणे सर, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी मित्र हो, आज आपण एकाच दिवशी चार कार्यक्रम करत आहोत. सर्वात अगोदर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, त्याचबरोबर स्वतंत्र सैनिक क्रांतिकारक लहुजी वस्ताद यांचा जन्मदिवस, या भारताची घटना ज्यांनी लिहिली ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचा जन्मदिवस म्हणजेच रामजी सपकाळ बाबा यांचा जन्मदिवस देखील आपण साजरा करत आहोत. त्याचबरोबर पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित झालेल्या एक अनाथांची आई म्हणून प्रसिद्ध असलेल्या सिंधुताई सपकाळ यांची सुद्धा जयंती आपण आपल्या शाळेतील मार्गदर्शक, सर्वांचे प्रेरणास्थान सोनवणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न करत आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसतात असलेले चाचा नेहरू हे मुलांसाठी आणि मुलांमध्ये प्रसिद्ध असलेलं व्यक्तिमत्व, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान यांना चाचा या नावाने प्रसिद्धी मिळाली, कारण लहान मुलांमध्ये प्रसिद्ध असलेले आणि भारताची धुरा यशस्वीपणे सांभाळणारे पहिले पंतप्रधान. त्यानंतर स्वतंत्र भारतामध्ये वस्तादकी म्हणजेच विद्यार्थ्यांना व्यायामाचं कौशल्य मिळावं, विद्यार्थी हे सुदृढ असावेत, त्यांचं शरीर हे बळकट आणि दांडगं असावं, यासाठी व्यायामशाळा चालवणारे पुण्यातील एक वस्ताद लहुजी राघोजी साळवे यांचा देखील जन्मदिवस आहे. ज्या काळामध्ये मुलींनी चूल आणि मूल हे सांभाळलं पाहिजे. त्या काळामध्ये मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात नेण्यासाठी शिक्षणाची एक आद्य क्रांती घडत होती, ती म्हणजे सावित्रीबाई फुले या नावाने. आणि त्यांना शिक्षणासाठी कोणत्या पद्धतीने अडीअडचणी आल्या, शाळेमध्ये जात असताना कशा पद्धतीने त्यांना अडचणी येत होत्या, त्या अडचणीवरती मात करण्यासाठी लहुजी वस्ताद हे कायम त्यांच्या पाठीमागे मोठ्या भावाप्रमाणे राहिले. आपण जाणतो की सावित्रीबाई फुले या जेव्हा शाळेत जायच्या तेव्हा त्यांच्या अंगावरती चिखल, शेण, पाणी हे फेकल्या जायचं. मग यापासून संरक्षण होण्यासाठी लहुजी वस्ताद एक बळकट्ट माणूस, शरीराने पिळदार असलेला, व्यायामशाळा चालवणारा, हातामध्ये घुंगराची काठी असलेला, ज्याला बघितल्यानंतर इंग्रज सैन्य सुद्धा पळ काढायचं, असा व्यक्ती या क्रांतीज्योतीला आपल्या खांद्यावरती घेऊन शाळेमध्ये जायचा. मग असं तसा खांद्यावरती घेऊन जात नव्हता, तर त्या सावित्री माईच्या अंगावरती जी साडी आहे ती खराब होऊ नये यासाठी तिला तो मोठ्या पिंपामध्ये, म्हणजेच आज आपण ज्याला ड्राम म्हणतो, त्या ड्राम मध्ये ते घेऊन जायचे. आणि त्यापासूनच मग आपल्याला दिसतं की आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांच्या बरोबर असो किंवा माणसांच्या बरोबर असो, जी स्त्री आपल्याला दिसते तर त्या सावित्रीबाई फुलेमुळे. आणि त्या सावित्रीबाई फुले घडण्यामागे जर कोणाचं यश असेल तर ते आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांचं आहे. त्याचबरोबर 14वं रत्न जसं भारतामध्ये आपण म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि या भारताची धुरा ज्या संविधानाने सांभाळलेली आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म ज्यांच्या पोटी झाला ते स्वातंत्र्य सेनानी, इंग्रजांच्या सैन्यामध्ये सेनापती असलेले, आपल्या सर्वांचे परिचित असलेले सुभेदार रामजी सपकाळ बाबा यांचा देखील आज जन्मदिवस आहे. सैन्यात असल्यामुळे सुरुवातीपासूनच शिस्तप्रिय असलेले सुभेदार रामजी सपकाळ बाबा यांनी लहानपणापासूनच आपल्या सर्व मुलांवरती शिस्तीचा प्रभाव पाडलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच भीमराव जेव्हा शाळेत होते तेव्हा त्यांचं एक पुस्तक शाळेत राहिलं. तेव्हा घरी आल्यानंतर रामजी बाबा त्यांच्यावर ओरडत नाहीत, त्यांना प्रेमाने समजावून सांगतात की भिवा, हे तुझं पुस्तक शाळेत राहणं म्हणजे तुझा हा हलगर्जीपणा आहे, तू शिस्तीचं पालन करत नाही. त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाबांनी सांगितलं की शिस्त कशा पद्धतीने पाळली पाहिजे आणि त्या शिस्तीचं वर्णन हळूहळू त्यांच्यामध्ये अंगीकृत झालं आणि आपल्याला बघायला मिळतं की एक छोटासा भीमराव हा पूर्ण भारताचा घटनापती झालेला आहे. जगभरात नव्हे तर या भूतलावरती जिथपर्यंत माणूस सृष्टी आहे तिथपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव पोहोचवण्यापाठीमागे त्यांच्या वडिलांचं म्हणजे सुभेदार रामजी सपकाळ आणि त्यांची आई भीमाई यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. अशा या सर्व महाभूतींबरोबर आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत त्या सिंधुताई सपकाळ वयाच्या 6व्या 7व्या वर्षी लग्न झाल्यानंतर, आई वडिलांचं निधन झाल्यानंतर साठे यांच्याशी त्यांचं लग्न झालं होतं. परंतु वयाने मोठा असलेला व्यक्ती आणि वयाने काहीच न कळणारी मुलगी असा त्यांचा विवाह झाला आणि कालांतराने त्यांच्यासोबत छळ होऊ लागला. छळ होत असताना अवघ्या 12 दिवसाची आई, 12 दिवसाची आई म्हणजे 12 दिवसाचं बाळ हातात घेऊन तिने संसाराला तिलांजली दिली, संसार सोडून पळून गेली. का बरं? कारण तिच्यावरती तेवढा अन्याय अत्याचार होत होता. काल परवाच्या दिवशीच मी त्यांचा एक इंटरव्ह्यू पाहिला, त्यामध्ये त्या सांगतात की 12 वर्षाचं माझं बाळ घेऊन मी एका ठिकाणी भर पावसामध्ये बसलेली होती. ठिकाण होतं स्मशानभूमी. पोटाला भूक लागलेली होती, 12 दिवसाचं बाळ पोटातून बाहेर आलेलं होतं, हातात होतं. त्या म्हणतात की मी त्या स्मशानभूमीत असताना वरतून पाऊस पडत होता, मी दगडाने माझ्या बाळाची नाळ तोडली होती, कारण त्या काळी डॉक्टर वगैरेची सुविधा व्यवस्थित नव्हती. दगडाची नाळ टोचल्यानंतर बाळ रडत होता आणि माझ्या पोटात भुकेनी आग पसरलेली होती, भूक मला जोरात लागलेली होती. आणि बघितलं तर बाजूलाच आपण पाहतो की जे जे लोक मरण पावतात त्यांचं पिंड तिथं ठेवलं जातं, पीठ ठेवलं जातं त्यांना. ते पीठ त्यांनी बघितलं, मला भूक लागलेली होती, पीठ होतं, मग आता पीठ साधं खाणं कसं? पाऊस पडत होता, पावसाच्या बाजूला एक खापर पडलेलं होतं, त्या खापरामध्ये मी पाणी घेतलं आणि पीठ कालवलं. पीठ कालवल्यानंतर त्या पीठाची पोळी कशी करायची, भाकर कशी करायची हा मोठा प्रश्न होता. पण पुढंच एक चिता जळत होती, त्या चितेवरती मी ती भाकर थापली. पोटाला भूक लागली होती खूप सारी, म्हणून मी ती चितेवर भाजलेली भाकर खाल्ली. असं हे व्यक्तिमत्व जिने अनाथ असलेल्या प्रत्येक रोडवरती कोणताही अनाथ मुलगा दिसला तर तिला त्यांनी उचलून आपल्या घरी नेलं. आताच आपण एका मुलीच्या भाषणामध्ये ऐकलं की सिंधुताई सपकाळ यांनी रोडवरती दिसणारा एक मुलगा रडत होता, त्याला उचललं आणि त्याला विचारलं, बाळा का रडतोयस? तर तो म्हटला की आई मला घर नाहीये. त्याला घरी घेऊन जातात, त्याला भिजलेले त्याचे कपडे दुरुस्त करून त्याला कोरडे कपडे देतात घालायला, घातल्यानंतर त्याला खायला अन्न देतात आणि मुलाला म्हणतात की बाळा घर हे विटा मातीचं नसतं तर प्रेमाने बनलेलं असतं. अशा जगामध्ये प्रेम पसरवणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांना मी वंदन करून रजा घेतो. तुम्ही ऐकलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही आता मुख्याध्यापक संदीप सरांनी सांगितलं, यांना पहिली मानवंदना देतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्र हो, आपण नेहमी सांगत असतो मी की कुठल्याही महामानवाची जयंती असेल, स्मृतिदिन असेल, यांना अभिवादन करणे म्हणजेच फोटोला हार घालणे नाही, तर त्यांच्या कष्टाचं, त्यांच्या कार्याचं कुठेतरी गौरव व्हावा, त्यांनी केलेली काम आहे त्याच्यातला काहीतरी गुण आपण घ्यावा, तरच आपण त्यांना खरी आदरांजली, अभिवादन केलं असं मला वाटतं. कारण संदीप सरांनी सांगितलं की ज्या माऊलीने किती त्याग केला, किती कष्ट केले आणि त्या कष्टातूनच आज अनेक मुलं तिने घडवले, मुली घडवल्या, बरेचसे वकील, डॉक्टर, इंजिनियर भरपूर झाले. तर हे फक्त त्यागामुळे. आणि म्हणून बाबासाहेबांना घडवण्यासाठी सुभेदार रामजी आंबेडकरांनी शिस्त खूप, म्हणजे एक वेळेस अशी घटना घडली की बाबासाहेब आंबेडकर जेवण करत होते आणि जेवण करत असताना बाजूलाच त्यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर बसलेले होते. तर बाबासाहेब बोलले की बाप्पा तुम्ही कधी जेवणार, बाबा तुम्ही कधी जेवणार, तू जेव बाबा मी जेवतो. दररोज असंच व्हायचं की जेवण करताना सपकाळ बाबा बाजूला बसलेले आणि भिवा जेवण करायचे. बाबा तुम्ही कधी जेवता, तू जेव मी जेवतो. एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले आणि चौथ्या दिवशी बाबासाहेबांना असं वाटलं की मी जेवण झाल्यानंतर बाबा जेवते असं म्हणतात, परंतु त्या जेवताना जेवण काही शिल्लकच नाही, तिथे ताटामध्ये काहीच उरलेलं नाही, मग बाबा काय खातात? तर मग जेव्हा त्यांना कळालं की बाबासाहेबाचे वडील 4-4 5-5 दिवस उपाशी राहायचे, कशासाठी? की माझ्या भिवाचं पोट भरलं पाहिजे, तो ज्ञानी झाला पाहिजे. आणि म्हणून ते म्हणायचे की माझं पोट ह्या भाकरीने भरणार नाही, तर तो एवढा मोठा हो, एवढा मोठा हो, एवढा शिक की समाजाने तुझ्या ज्ञानावर भाकरी मिळवली पाहिजे आणि ती भाकरी खाऊन समाज जर समजा समाधानी झाला तर माझं पोट आपोआपच भरेल भिवा. म्हणजे बघा किती मोठा त्याग होता त्यांचा. आणि म्हणून ह्या सर्व महामानवाची जयंती साजरी करताना आपण प्रत्येकाने कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आदर्श घ्यावा, तरच त्यांना असं अभिवादन केल्यासारखं होईल. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.